त्याला दूर करण्यासाठी आम्ही ही डेव्हलपमेंट केली. नाही, हसू नका असं आता. आता नाही म्हणलं तरी गावामध्ये गाडी आली, रस्ता झाला, पाणी आलं, कशामुळं बदल झाला का नाही? आता पोरांची स्वप्न वेगळी आहे, त्यांच्या तारा वेगळ्या, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं म्हणजे थोडं तुझं थोडं माझं करावं लागते.
भाऊ, मला नाही वाटत माझा मुद्दा तो आहे.
नाही, काय म्हणायचं काय अण्णा तुम्हाला? काय मुद्दा आहे तुमचा?
भाऊ, अडचण येतील तेव्हा आपण देवाकडनं बळ घ्यावं, उत्साह घ्यावा, हे ठीक. पण नुसतं देव देव करून त्याचं एका व्यवसायामध्ये रूपांतर करणं आणि नवे प्रश्न निर्माण करणं हे योग्य नाही. आता तुम्ही म्हणता गाडी आली, हे झालं, ते झालं, विकास झाला, पण विकास कशा पद्धतीचा झालाय भाऊ? अहो, सरसकट बेकायदेशीर गोष्टी करताय तुम्ही. एक ना एक दिवस कायदा तुमच्या